राज्यात हिंदुत्वाचा पुकार करणारं फडणवीस, शिंदे, पवारांचं महायुती सरकार आहे. मात्र हिंदूंचा सर्वात मोठा सण, ज्याला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला गेलाय, त्याचा पहिलाच दिवस तळ कोकणात अंधारात काढावा लागतोय. तर दुसरीकडे जिथून पेटी तबल्याचे सूर येणं अपेक्षित होतं, तिथून आक्रोशाचे हंबरडे फुटताना ऐकू येतात. आणि याला जबाबदार आहे ते असंवेदनशील राज्य सरकार आणि गेंड्याची कातडी पांघरलेलं प्रशासन. कोकणचा उत्सव म्हणून गणेशोत्सवाची जगभरात ओळख आहे. मात्र सिंधुदुर्गातील सावंतवाडी तालुक्यात गणेशोत्सवाचा पहिलाच दिवस काही गावात अंधारात काढावा लागला. सातार्डा, तरचावाडा आणि केरकरवाडा येथील रहिवाशांना महावितरण कंपनीच्या अनागोंदी कारभाराचा फटका बसलाय. वीज पुरवठा वारंवार खंडित होणं, कमी दाबानं पुरवठा होणं यामुळे गणेश भक्तांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. पावसाचा जोर जरी कमी असला तरी महावितरणचा कामचोरपणा आणि सरकारचं दुर्लक्ष यामुळेच हे घडत आहे. कारण 25-25 वर्ष विद्युत पुरवठा करणारी यंत्रणा बदलली गेली नाही. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर अंमलात आणला नाही. जनहितापेक्षा राज्यकर्त्यांनी स्वहितासाठी दिलेलं महत्त्व याला कारणीभूत आहे. यातच वीज वितरण विभाग अदानी अंबानींकडे हस्तगत करण्यासाठीच सरकार वीज समस्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचंही बोललं जात आहे. बुधवारी गणेश चतुर्थीच्या पहिल्याच दिवशी मध्यरात्रीच्या वेळी सातार्डा, साटेली, आरोस आणि परिसरातील भागासह वीज खंडित झाली होती. तब्बल 15 तासांनी दुसऱ्या दिवशी दुपारी 1 वाजता हा पुरवठा पूर्ववत झाला. त्यामुळे गणेशोत्सवाचा पहिलाच दिवस अंधारात घालवावा लागला. सर्वात मोठा सण अंधारात घालवताना लाडक्या गणरायाच्या उत्सवात वीज समस्येचं विघ्न निर्माण झालं. त्यामुळे गणेश भक्तात तीव्र संतापाची लाट उसळली. यातच झाराप शिरोडकरवाडी इथं शुक्रवारी सकाळी देवासाठी फुले काढत असताना तुटून पडलेल्या विद्युत तारेचा धक्का लागून गिरण मालक प्रताप वासुदेव कुडाळकर यांचा जागीच मृत्यू झाला. यामुळे ऐन चतुर्थीत संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. मयत कुडाळकर बागेत फुलं काढायला गेले असता पावसामुळे झाडावर पडलेल्या विद्युत तारेचा स्पर्श त्यांच्या खांद्याला झाला. या धक्क्यात ते जागीच कोसळले. विजेच्या धक्क्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. यामुळे ऐन गणेशोत्सवात संपूर्ण गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. अन याला जबाबदार महावितरण अन राज्य सरकारच आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वीज समस्यांकडे सरकारमधील आमदार निलेश राणे यांनी अधिवेशनात भर सभागृहात लक्ष वेधलं होतं. अनागोंदी कारभारामुळे माणसं, जनावरं आणि महावितरणचे कर्मचारी यांचं जीव कसे जातात याची उदाहरणं देत आकडेवारीही मांडली होती.
ऊर्जा राज्यमंत्र्यांनी त्यावर उत्तरात आश्वासनही दिली होती. दुसरीकडे माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनीही शासनाकडे पाठपुरावा केला होता. दस्तूर खुद्द पालकमंत्री तथा बंदरे मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी देखील महावितरणसह ऊर्जा खात्याचे प्रमुख ऊर्जा मंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष वेधलं होतं. मात्र तरीही सिंधुदुर्गच्या पदरी निराशाच पडली आहे. हकनाक जाणारे बळी काही थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. सरकार 5 लाखांची नुकसान भरपाई देऊन मेलेल्या व्यक्तीची अन माणुसकीची पुन्हा एकदा किंमत करेल. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे बळी जात असताना डोळे झाकून बसलेलं सरकार कधी जागं होणार? हकनाक बळी जाण्यास जबाबदार कोण, असे सवाल सिंधुदुर्गवासीय करतायत. एकीकडे शेतकऱ्यांची जनावरं आणि आता माणसंही मृत्युमुखी पडत असताना फडणवीसांचं ऊर्जा खातं करतंय तरी काय, हा खरा प्रश्न आहे की खासगीकरणासाठीच हे बळी घेण्याचं काम राज्य सरकार करतंय, हा खरा प्रश्न आहे. एकंदरीत सरकार महायुतीचं असो वा महाविकास आघाडीचं, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या परिस्थितीत किंचितही फरक पडलेला नाही. आताच्या सरकारचे काही मंत्री तर दोन्ही सरकारमध्ये पदाला चिकटून बसले होते. मात्र तळ कोकणातील वीज समस्येमुळे जाणारे बळी बघून त्यांच्या मनाला काहीच वाटलं नाही का, हा प्रश्न पडतो. म्हणूनच सरकारच्या संवेदना मेल्यात का, असा सवाल विचारण्याची वेळ आज आली आहे.